नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आता श्रावण महिना येत आहे आणि या श्रावणामध्ये तुम्हाला असे काही खास उपाय करायचे आहेत. श्रावणाच्या कोणत्याही शुक्रवारी, गुरुवारी, मंगळवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे काय होणार आहे की तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या साऱ्या निघून जाणार आहेत. घरामध्ये एका हळदीच्या डब्यामध्ये तुम्हाला अशी खास वस्तू तुम्हाला लपवून ठेवायची आहे आणि ती तुमच्या किचनमध्ये तो हळदीचा डब्बा तुम्हाला ठेवायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरातील पैशासंबंधीच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होणार आहेत. माता लक्ष्मीची कृपाही तुमच्यावरती होणार आहे आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहणार आहे. मित्रांनो, आत्ताच झालेल्या बागेश्वर धाम इथे बागेश्वर बाबांना एका महिलेने हा प्रश्न विचारला होता की माझ्या घरामध्ये सतत पैशाची अडचण मला होत आहे आणि माझ्या घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग जे आहेत ते खूपच बंद झालेले आहेत. घरामध्ये पैसा टिकत नाही, खूप दरिद्रता आलेली आहे. घरामध्ये एक एक रुपयासाठी आम्हाला खूप मेहनत घ्यावी लागत आहे. त्यानंतर बागेश्वर धाममध्ये हा उपाय आपल्या सगळ्यांसाठी बागेश्वर बाबांनी सांगितला आहे, तोच उपाय मी आज तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो, हळदी ही अत्यंत गुणकारी आहे आणि आपल्या हे सगळ्यांनाच माहीत आहे. हळदीचा कलरसुद्धा सोन्यासारखाच पिवळा आहे. त्यामुळे हळदीचा उपाय करून शास्त्रातसुद्धा सांगितलेलं आहे की हळद ही धनाचं प्रतीक आहे, समृद्धीचं प्रतीक आहे आणि आपल्याला त्याचाच उपयोग करायचा आहे. हळदीचा कधीही कोणी अनादर करू नये. हळद कधी पायाखाली येईल असं तुम्हाला कधीही वागायचं नाही. त्यामुळे हा माता लक्ष्मीचा साक्षात अपमान असू शकतो. तुम्हाला हळदी संबंधीचे काही उपाय करून तुम्हाला श्रीमंत करोडपती होता येतं आणि हे कुठे लिहिलेलं नाही, तर हे साक्षात शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, बागेश्वर धाममध्ये बागेश्वर बाबांनी सांगितलेले उपाय मी आज तुमच्यापर्यंत आणलेले आहेत. मित्रांनो, हळद ही प्रत्येक शुभकार्यामध्ये वापरली जात असते. तर जेवणामध्ये सुद्धा हळद टाकल्यानंतर जेवण हे रुचकर बनत असतं. त्याचप्रमाणे आपण स्वयंपाकघरात विविध पदार्थामध्ये हळद टाकत असतो आणि प्रत्येक शुभकार्य हे हळदीशिवाय पूर्ण होतच नाही. एव्हाना आपण आजारी जरी पडलो तरी हळदीवालं दूध पिल्यामुळे आपली तब्येत सुधारत असते. आपल्याला सर्दी खासी झाली तरी आपण हळदीवालं दूध पिऊन आपली तब्येतीमध्ये सुधारणा करू शकतो. त्याच पद्धतीने आपला चेहरा असेल, आपलं शरीरावरती स्किन असेल, त्यासाठी सुद्धा हळद ही अत्यंत गुणकारी मानली जात असते. प्रत्येक लग्नामध्ये सुद्धा हळद लावल्यानंतरच एखाद्या व्यक्तीचं शुभकार्य म्हणजे लग्न हे होत असतं. त्याचप्रमाणे हळद ही अत्यंत जशी सर्व गुणसंपन्न आहे, त्याच पद्धतीने हळदीचा उपाय करूनसुद्धा तुम्ही तुमच्या संसारामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त करू शकता. एवढंच काय, पण तुमच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरात होत असतं. दर शुक्रवार, मंगळवार, गुरुवार तुम्हाला हळदीचं स्वास्तिक तुमच्या दरवाजावरती तुम्ही काढल्यानंतर माता लक्ष्मी ही प्रसन्न मुद्रेने तुमच्या घरात येत असते.
आणि असलेली जी काही लक्ष्मी आहे तुमच्या घरातली ती तिथं स्थायी होत असते, ती घराच्या बाहेर जात नसते. त्यामुळे मित्रांनो, घरामध्ये वास्तुदोष जाण्यासाठी घरामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला हळदीचा उपयोग हा करायचा आहे, कारण हळद ही माता लक्ष्मीची अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीचं जसं काही सावली ही हळद आहे आणि ती आपल्या घरात जर आपण जास्तीत जास्त वापरली तर माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरात तिचा वावर राहणार आहे. तर माता लक्ष्मीसाठी आपल्याला हळदीचे उपाय करायचे आहेत. तुमच्या धंद्यामध्ये, बिझनेसमध्ये असेल, तुमच्या नोकरीमध्ये असेल, सतत तुम्हाला हानी सहन करावी लागत असेल, सतत तुमच्या धंद्यामध्ये नुकसान सहन करावं लागत असेल तर मित्रांनो, बृहस्पती वार म्हणजेच तुमचा बृहस्पती हा जो काही गुरु आहे तो तुमचा कमकुवत झालेला असेल आणि त्यासाठी तुम्हाला विष्णूंच्या चरणावरती तुम्हाला बुधवारी हळद, चिमूटभर हळद तुम्हाला अर्पण करायची आहे. आंघोळीनंतर तुम्हाला ही हळद भगवान विष्णूंच्या चरणावरती तुम्हाला अर्पण करायची आहे. वास्तुशास्त्र जर आपलं बिघडलं असेल किंवा आपल्या वास्तूमधला जर काही तुमच्या ताणतणाव असेल, घरामध्ये सतत तुमच्या भांडणं होत असतील तर तुमच्या घरामध्ये एक जी काही हळदीची गाठ असते म्हणजे हळकुंड असतं ते तुमच्या दरवाजाच्या वरती तुम्हाला बांधायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे की घराला लागलेली जी काही नजर आहे, नजरदोष आहे ती तुमचा जाणार आहे. घरामध्ये जर काही वाईट शक्ती आहे तर ती त्यामुळे घराच्या बाहेर जाण्यास मदत होणार आहे. मित्रांनो, तुमच्या सुखी संसारामध्ये सतत जर भांडणं, कलह होत असतील तर तुम्हाला लागोपाठ 30 दिवस तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यामुळे नवरा बायकोचं नातं हे अगदी पवित्र राहत असतं आणि त्यांच्यामध्ये गोडवा राहत असतो आणि त्यामुळे आपला सुखी संसार हा होत असतो. त्यामुळे मित्रांनो, आर्थिक तंगी तुम्हाला घालवायची असेल, तुमचं भाग्य सुधरवायचं असेल तर हळदीचे असे विविध उपयोग तुम्ही तुमच्या घरामध्ये असतील तुम्हाला करायचे आहेत. माता लक्ष्मीला हळदीचा चिमूटभर हळद तुम्हाला शुक्रवारी तिच्या चरणावरती अर्पण करायची आहे. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मीची कृपा ही तुमच्यावरती राहत असते. मित्रांनो, हळदीची एक गाठ तुम्हाला तुमच्या मंदिरामध्ये पिवळ्या कलरच्या वस्त्रामध्ये बांधून तुम्हाला ठेवायची आहे. त्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये जी काही माता लक्ष्मीचा वास आहे तो अखंड राहणार आहे. माता लक्ष्मी तुमच्यावरती नाराज होणार नाही आणि त्यामुळे काय होईल की तुमच्या पतीला असेल, तुमच्या घरातल्या मुलाला असेल, जी काही त्याच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये तुम्हाला त्याला यश मिळणार आहे किंवा त्याचं प्रत्येक काम हे व्यवस्थित होणार आहे, प्रत्येक कामामध्ये त्याला यश प्राप्त होणार आहे. त्यामुळे हळद ही अत्यंत महत्त्वाची आहे. हळद ही जी आहे चिमूटभर हळद भगवान माता लक्ष्मी किंवा भगवान विष्णू यांच्या चरणावरती अर्पण केल्यानंतर ती चिमूटभर हळद तुम्हाला तुमच्या मस्तकी किंवा घरातील जो कोणी कामावरती जात असतो त्याच्या कपाळी तुम्हाला लावायची आहे.
जेणेकरून त्याला त्याच्या कामामध्ये यश प्राप्त होत असतं. तर मित्रांनो, हळदीचे असे विविध उपयोग आहेत, पण हळदीच्या डब्यामध्ये तुम्हाला एक अशी वस्तू आहे जी तुम्हाला गपचूप लपवून ठेवायची आहे आणि ज्यामुळे तुमच्या घरामध्ये धन येण्याचे मार्ग हे उघडणार आहेत. तर मित्रांनो, हळदीच्या डब्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं जे आहे ते लपवून तुम्हाला हळदीच्या डब्याच्या आतमध्ये ठेवायचं आहे. लक्षात घ्या, हळदीचा डब्बा कधीही रिकामा होऊ देऊ नका, हळद घरातली कधीही संपू देऊ नका. त्यामुळे काय होतं की हळद जर संपू लागली तर तुमच्या घरात दरिद्रता येऊ लागते आणि याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या की जेव्हा जेव्हा पण तुमची हळद डब्बा कमी होत जातो तेव्हा घरामध्ये दरिद्रता येणं चालू होत असतं. त्यामुळे मित्रांनो, सतत तुम्ही लागोपाठ 2, 3, 6 महिने सतत तुम्ही जर हळदीचा डब्बा संपू दिला नाही तर तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग उघडतील, तुमच्या घरामध्ये कधीच दरिद्रता तुम्हाला बघायला मिळणार नाही. नाहीतर काय होतं की कधी कधी घरामध्ये एक एक रुपयासुद्धा आपल्याला शोधून शोधून काढावा लागतो, अशी वेळ माणसावरती येत असते. तेव्हाच माता लक्ष्मी ही नाराज झालेली आहे असं समजायचं असतं. त्यामुळे हळदीचा डब्बा हा हमेशा भरलेला असावा. त्यानंतर दुसरा असा उपाय म्हणजे हळदीच्या डब्यामध्ये एक तुम्हाला लाल मिरची लपवून ठेवायची आहे. त्याने सुद्धा माता लक्ष्मीची कृपा ही तुमच्यावरती होत असते आणि तुमच्या घरावरती पैशाची पाऊस पडणार आहे. तुमच्याकडे सतत तुम्ही विचार करू शकणार नाही एवढा पैसा तुमच्याकडे येणार आहे. 1 किंवा 7 किंवा 11 अशा ज्या काही लाल मिरच्या आहेत त्या तुम्हाला हळदीच्या डब्यामध्ये लपवून ठेवायच्या आहेत. आणि हा जो उपाय आहे तो तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे सूर्य अस्ताला गेल्यानंतरच तुम्हाला करायचा असतो. तर मित्रांनो, त्यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग जे आहेत ते उघडणार आहेत. तिसरा असा उपाय म्हणजे हळदीच्या डब्यामध्ये तुम्हाला पांढऱ्या कलरची तुरटी जी आहे त्याचे 2 खडे तुम्हाला त्याच्यामध्ये टाकून ठेवायचे आहेत. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते, कारण तुरटी हळद हे माता लक्ष्मीला आवडत्या वस्तू आहेत आणि त्या तुम्ही एकत्र ठेवल्या तर तुमचा गुरु हा मजबूत होत असतो आणि तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा ही तुमच्यावरती राहणार आहे. तर तुमच्या घरातलं वास्तुदोष जाण्यासाठी तुमच्या हळदीच्या डब्यामध्ये तुम्हाला 4 धने जे आहेत ते तुम्हाला टाकून ठेवले तर तुमचा वास्तुदोष आहे तो तुमचा जाणार आहे. आणि जर तुम्ही 4 मिरी त्याच्यात टाकून ठेवल्या तर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, तुमचा बँक बॅलन्स कमी झाला असेल, तुमच्यावरती कर्ज चढलं असेल तर तुम्हाला हळदीच्या डब्यामध्ये 4 मिरी तुम्हाला टाकायच्या आहेत. तर मित्रांनो, असे हळदीचे विविध गुण आहेत जे तुम्हाला करोडपती बनवू शकतात आणि तुम्हाला लवकरात लवकर धनवान समृद्धवान बनवू शकतात. तुमचं जीवन अगदी आनंदी होऊन जाईल आणि तुम्हाला जीवनामध्ये कधीच कशाची कमी पडणार नाही. तर मित्रांनो, नक्की हे अनुभव आजमावून बघा, तुम्हाला नक्की याचा अनुभव येईल. आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपडेट होत राहतात. धन्यवाद.